म्हणजे बैलावर प्रेम केल्यानंतर 100% ती
100% तुम्हाला यश भेटणार आहे. फक्त माणसानं थांबलं पाहिजे कुठेतरी. आपण आपलं
बरं, आता ही सातारचं हरिण दिसतंय, या साईडला दाखवा. काय सांगचाल या बैलाबद्दल म्हणजे?
या बैलाची खासियत वेगळीच आहे. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आतापर्यंत असा बैल नाही झालेला. जमलं तर नवीन धमाका आहे, नवीन बैल घ्यायचा चाललाय मोठा.
लवकरच.
हा, लवकरच पुसेगावच्या मैदानाच्या आधी 100% बैल घेणार मी. पुसेगावच्या मैदानाला माणिक घेऊन येणार आहे मैदानात.
म्हणजे
प्रेक्षकांसाठी. माझे आतापर्यंत 3 ड्रायव्हर मी तयार केलं. म्हणजे एक म्हणजे अच्युत ड्रायव्हर.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण जयराम स्वामी वडगाव या मैदानावर आलोय. आदतचं मैदान मित्रांनो. आणि माणिक मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यात गरीब बैल आणि त्याच्या आशीर्वादानं आज मित्रांनो आज त्याच्याच दावणीचा मला वाटतं पाखऱ्या गुलालाच राहिला आणि खूप छान गाडी पळाली. वासरा वासरांची गाडी पळाली. त्या साईडला बघू शकता, तीच आहे ना वासरू ही दुसरं वासरू मित्रांनो. आणि हे कुठलं वासरू?
वाघवाडीचा.
वाघवाडीचा सरदार आणि त्याचबरोबर मित्रांनो पाखऱ्या. तर ही दुसरी जी वासर वासरांची गाडी कोणाची पाहिली मित्रांनो म्हणत होती, हीच वासरा वासराची गाडी. ती पण वासरं जरी अंधारात असली तरी माणूस मालक उजेडातला आहे. तर काय सांगचाल आजच्या गुलालाबद्दल काय सांगचाल?
आजचा गुलाल म्हणजे कसं आता हे ह्या गुलाल सगळं श्रेय माणिकला आणि आज जो नवीन ड्रायव्हर आहे ह्यो आपला, त्या ड्रायव्हरला.
काय नाव ड्रायव्हरचं?
भैया ड्रायव्हर बांबोडेकर.
बांबोडेकर.
हा, ह्यो नवीन ड्रायव्हर आता तयार झाला. आता चालू सीझनला ह्यो ड्रायव्हर गाडी आणतोय पाखऱ्याची.
बैल पण नवीन टाकताय, ड्रायव्हर पण नवीन घालताय काय?
ड्रायव्हर म्हणजे आता म्हणजे माझ्या आतापर्यंत 3 ड्रायव्हर मी तयार केलं. म्हणजे एक म्हणजे अच्युत ड्रायव्हर आणि दुसरा भैया ड्रायव्हर वाटेगावचा आणि तिसरा भैया ड्रायव्हर बांबोड्याचा.
म्हणजे नवीन सगळे.
हा, नवीन नवीनच. आणि बैल पण त्यांच्या टायमाला बदलत गेली. पहिला अच्युत ड्रायव्हर होतो तेव्हा मोठा बारशा पळायचा. मग तेव्हा बिनजोडचं क्षेत्र होतं. मग त्या बैलावर पण मी 2-2 लाखावर शिर्ती केल्यात. अच्युत ड्रायव्हरच बसायचं गाडीवर कायम. आणि नंतर जसा माणिक चालू मैदान लागलं आणि माणिकवर भैया ड्रायव्हर वाटेगावचाच बसला कायम. आधी हा पाखऱ्यावर हे बसतोय बांबोड्याचा भैया.
बरं भैया, तुम्ही माणिकचा चेहरा म्हणजे माणिक मित्रांनो 7-8 महिन्यात म्हणजे 5-6 महिन्यात दिसलच मैदानात तुम्हाला. आणि माणिकची एवढी काळजी आहे मित्रांनो, काळजी घेते ती की मला वाटतं पोटच्या पोराची जेवढी काळजी कोण घेत नसेल तेवढी माणिकची काळजी घेते. आणि त्या काळजीचा माणिक म्हणतोय मी नाही जरी केला तरी मी शिकवून म्हणजे थोडक्यात ही बाजूला माणिकच्या बांधाय असते. तर मग माणिक म्हणजे एक प्रकारे यांचा गुरुच म्हणायला लागेल.
माणिक ह्यांचा गुरु आणि आम्हाला पण नादाचा आता जो चालू सीझनचा गुरुच म्हणायचा का तर त्यानं दाखवून दिलं बैलगाडी क्षेत्र काय असतंय ते. ते माणिकमुळेच कळालं आम्हाला मेन म्हणजे.
बरं, कुठं घेतलं वासरू भैया?
हे वासरू सुरुलमधनं घेतलं होतं बारीक ड्रायव्हरकडं. आणि त्याच्यानंतर हे वासरू अक्षय मोरेला दिलं होतं मी गोडोलीच्या. मग तिथनं परत आणि रिटर्न घेतलं.
मोरेकडं म्हणजे डबल म्हणजे आपलं कसं खरेदी केलं.
दिल तर कितीला?
आता ते काही पैसे बोलत नाही मी. असंच प्रेमा खातीर दिलत. म्हणजे माझी सासरवाडी साताराच आहे ना, मग ते सगळे मला दाजीच म्हणतात, मी मेहुणी म्हणतो ते. मग ते बोलता बोलता मला काय म्हणले, दाजी तुम्ही देणार आहे की नाही? मी म्हणलो घेऊन जावा. तेवढ्या शब्दावर त्यांना मी दिलं होतं, नाहीतर ऍक्च्युली द्यायचंच नव्हतं, वासरू घरीच ठेवायचं होतं पळवायसाठी माणिकच्या माघारी. आणि नंतर मग त्यांनी पण मन मोकळं करून मला सांगितलं, ते बोलले होते देताना मी तुम्हालाच देणार. मग त्यांनी मला एक फोन केला की दाजी वासरू द्यायचं आहे. मी म्हणलो ठीक आहे, मी घेऊन जातो. मग तिने पण मला काय पैशाचं बोलले नाही, मी जेवढं दिलं तेवढं पैसे घेतले तिने.
म्हणजे बघा मित्रांनो, सगळ्यात गोष्ट म्हणजे मालिकचं पण असं झालं, त्यांना वाटलं असेल ह्यांना बैल चांगला एक प्रकार, म्हणजे ही प्रेमाची माणसं, कारण लाभली वस्तू की कोण देत नाही, पण आणि ते पण द्यायजोगा माणूस पण नाही. म्हणजे बलमानं महाराष्ट्र गाजवला, देश गाजवला, त्या बलमाचे मालक आणि त्यांनी आपलं प्रेमा खातीर दिलं. बरं, आजचं ड्रायव्हर गाडी कशी पाहिली काय?
ड्रायव्हर एक नंबर पाहिली.
गाडी?
गाडी एक नंबर पाहिली.
पहिलीच मैदान आहे आता मोठ्या, म्हणजे ह्याच्या माग तुम्ही कुठल्या हाणत होता गाडी का पहिलं ही मैदान म्हणजे मोठ्या गाडीवर एक मोठ्या माणसाच्या पहिल्यांदा बसलाय का?
होय, पहिल्यांदा बसलो ह्या गाडी.
ड्रायव्हर नवीन बसवायचं कारण कारण कसं होतं, जुना ड्रायव्हर आपला म्हणजे माहितीच आहे, तो माणूस बसवतो, पण नवीन ड्रायव्हर बसवायचा म्हणजे भीती आहे ना.
आता काय झालंय, भीती म्हणजे भैया ड्रायव्हरच्या पायाला लागले आपल्या वाटेगावच्या. मग आता भैया काय बसू शकत नव्हता अजून. मग ह्याला म्हणलो भैयाला तू हाण गाडी म्हणलो. मग ह्यो जेव्हापासून येतो तेव्हापासून गाडी गट काढत होती. आता तिसरं मैदान आहे आजचं, एका मैदानात गट काढला, सीमेला गाडीनं मार खाल्ला पेडगावात. फलटणला गेलो, गटाला लागली, सीमी झालाच नाही. आणि आज तिसरं मैदान आहे पाखऱ्याचं, इथं इथं गटाला पण येणं आणली आणि सीमेला पण उलट्या खांद्यावर कडनं पोहून लागली गाडी.
आता उलटा खांदा होता?
हा, उलटा खांद होता, तो डावी खांद्यानं बाहेर नव्हता आणि हा उजवी नव्हता, आणि गाडी कडं होती एकदम एक नंबर तासावर, मग कडन पोहून गाडी बसली.
याचा मेन खांदा कुठला?
मेन याचा डावा खांदा आहे वासराचा, आणि ह्याला पण उजवीला घातला होता, आणि त्या खोंडाचा बी उजवीचा खांदा आहे, त्याला डावीला घातला होता.
म्हणजे उलट्या खांद्यावर म्हणजे आपलं तुम्हाला कडन लागल्यानंतर मला वाटतं भैया तुम्ही म्हणला असेल लागली लागली नाही तर लाग.
नाही, मला 100% गॅरंटी होती, पण ड्रायव्हरला म्हणून तुझी कसरत तू बंद करू नको, गाडी 100% बसते का तर वासरांनी स्पीड होतं. गटाला पण गट एक 2-2.5 छकड्यानं काढला होता वासरांनी आज.
2-2.5 छकड्यानं गट काढला होता. आणि सेमी पण मित्रांनो मग कडने असून पण पुढच्या तोंडाला निकाल घेतला.
होय.
काय पुढं दाबायला लागले म्हणजे
थोडं पाखऱ्या सोडला आणि ढकलली गाडी, डायरेक्ट निकालात बसली.
निकालात सगळ्यात महत्वाची गोष्ट. बरं, आता माणिकची तब्येत कशी आहे?
माणिकची तब्येत आता बरी आहे. माणिक एक 50% कव्हर झालाय, पण अजून 7-8 महिने काय पूर्ण कव्हर होणार नाही माणिक.
काय बोललो डॉक्टर, काय नक्की
डॉक्टर काय बोलले, त्याचा मांडीत फ्रॅक्चर आहे. फ्रॅक्चर असल्यामुळे त्याचा हाड भरल्याशिवाय माणिक चालणार नाही व्यवस्थित. हा, मग आता हाड भरायला सुरुवात झाली, मग तिथं मासाचा गट्टू तयार झालाय आता. म्हणजे जसं जसं मांस भरेल तसं तसं माणिक थोडा थोडा चालेल. पण माझी इच्छा आहे पुसेगावच्या मैदानाला माणिक घेऊन येणार आहे मैदानात, प्रेक्षकांसाठी.
म्हणजे म्हणजे पुसेगावच्या मैदानात घेऊन येणार आहे. पण सचिन शेटचं काय फोन बिन?
शेटचं काय, शेटचं मत एकच असतंय, बैल आपला सुखरूप आहे ना, जाग्यावर उठतोय बसतोय, ह्याच समाधान आहे आपल्याला. आपण बैल काय अजून 10 घेऊ, पण माणिकची सरी येणार नाही शेट पण म्हणते ती, आणि आम्ही पण म्हणतोय. पण आता काय करायचं?
माणिक दिसतंय म्हणून घेतलेलं का?
नाही, त्यावेळेला स्पीड त्याला चांगलं होतं, फेर बघितलं तुम्ही त्याचं दोन चांगलं स्पीड असल्यामुळे मी त्यांना विचारलं, ते म्हणजे द्याच आहे, घेतलं असं.
पण आता ज्यावेळेस आपण कंटिन्यू गुलाला असतो भैया, म्हणजे किंवा माणिक आहे, माणिक आता कंटिन्यू गुलालाच होता तो काळ, आणि कुठंतरी मग आपलं म्हणजे माणिक बसल्यानंतर तो काळ म्हणजे काय?
नाही, 2-4 महिने म्हणजे असं जरा म्हणजे आम्ही पण हँग झाल्यासारखं झालो होतो, सगळी पोरं म्हणजे घरातली, का तर रोज मैदानाला जायची आम्हाला सवय आहे आणि रोज गुलालात बैल, आणि अचानक बैलला असं झालं ते सगळ्यात मोठं दुःख. आणि मैदानात जर ही दुसरी बैल घेऊन गेलं तर ही काय फायनलला बसत नाही ती बैल, मला वाईट वाटायचं. गटाला बसायची, सीमेला मार खायची. मग माणिक हाय तोपर्यंत आम्हाला कधी काय वाटलंच नाही हो. म्हणजे
घरी गेल्यावर एक आनंद घरी आहे, माणिकडे बघितले समाधान आहे.
हा, समाधान. गुलाल 100% आहेच ना माणिकला मैदानात नेल्यावर. आणि जर नेला तर त्याच्याकडं काय चुकी होऊन गाडी मार खात नव्हती ना, मग काय वाटत नव्हतं.
म्हणजे आपल्या बैलाकडनं चुकी होऊन जर मार खाल्ला तर मग वाईट वाटतं पण.
लय वाईट वाटते हो, म्हणजे आपलंच पळत नाही मग दुसऱ्याचा कशाला घोटाळा करायचा असं वाटतंय. मग दुसऱ्या मैदानाला नियोजन करायला हुरूप येत नाही. आणि हा पाखऱ्या कसं जसं घालल त्या बैलाबरोबर वाढून वाढूनच पळायला लागला. जसा माणिक पहिला घेतला तसा त्यानं जसं रिस्पॉन्स दिला आम्हाला, पैर करत गेलो. आणि
या तर मित्रांनो, गुलाला म्हणजे आता फायनल चालू आहे, फायनल चालली ते खाली बैल सगळे, आणि ही चाललाय जरा.
आता 7 नंबर तासावर आहे फायनलला कडनं.
काय वाटते भैया?
काय आता गुलाल तर 100% आहे.
गुलाल तर 100% झाला.
माझ्या हिशोबाने 1 ते 3 नंबर 100% करणार बैल.
सेम माणिकच आहे की भैया?
हा.
फक्त माणिक पेक्षा मोठा होणार.
हा, माणिकपेक्षा मोठा होणार.
बरं, चला भैया, बोलत बोलत जाऊया. भैया, ह्या बैलगाडी क्षेत्रानं काय दिलं तुम्हाला?
बैलगाडी क्षेत्रानं म्हणजे सगळ्यात महत्वाचं दिले म्हणजे ही जीवाभावाची माणसं आणि ही फॅन लोकांचं, पब्लिकचं प्रेम. ही काय कुठं मागून भेटत नाही, पैशानं भेटत नाही, म्हणजे सुख विकत घेता येत नाही. ती सगळ्यात मोठं सुख इथं दिलंय आम्हाला मैदानात.
आणि दिवस गेलेला कळत नाही.
दिवस गेल्याला कळत नाही आणि माइंड फ्रेश राहतंय महत्वाचं म्हणजे. आणि आपल्याला पण कसं आहे, मुळात छंद एकच आहे बैलांचा.
आता मी 3-4 वर्ष झालं बैलगाडी क्षेत्रात, मी पहिलं मला बैलाचा नाद आहे, पण ह्या बैलगाडी क्षेत्रात चाल चाल पुढं, बैलगाडी क्षेत्रात एखाद्या माणसाला अटॅक आलाय किंवा जो म्हणजे असं मी ऐकलं नाही कधी की बाबा ह्या माणसाला अटॅक झालाय. म्हणजे बैलगाडीचा विषय असा आहे की माणसाला म्हणजे एवढं फ्रेश
वेगळीच हुरूप असते हो. मैदानाला जायचं म्हणलं ना, आदल्या दिवशी रात्रीपासून असा उत्साह असतोय ना, म्हणजे उद्या सकाळ आपण सगळं काम बिम सगळं घरचं विसरतोय, टेन्शन बिन्शन काय नसतं या नादात.
काय डोक्यात एकच असते, रात्री सकाळी मैदानाला जायचं आहे. मैदानात आलो ना एकदम फ्रेश, कसला बी माणसाला आजार असू फ्रेशच वाटतोय.
त्यामुळं हे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे एक आनंदाचा खेळ आहे आणि खेळात म्हणजे कसं होतं, आनंदच आहे कंटिन्यू. म्हणजे आता हरल्यानंतर थोडाफार दुःख आहे, पण आनंद पण तेवढाच आहे जिंकल्यानंतर.
माणसानं माझं मत कसं आहे माहितीये का, गाडीनं जरी मार खाल्ला तर नाराज नाही झालं पाहिजे. का आज ना उद्या फायनल बसणारच आहे की आपली, सगळीजण गोलालासाठीच येते तो, कोण मार खायसाठी येतोय का? नाही येत. आज तिची बसली म्हणजे उद्या आपली नंतर बसणारच आहे की गाडी.
तर म्हणजे पुसेगावच्या मैदानाला पाखऱ्याचं नियोजन आहे, पाखऱ्याचं पण आहे.
हा, पाखरे आहे पळायला पुसेगावला. आणि जमलं तर नवीन धमाका आहे, नवीन बैल घ्यायचा चाललाय मोठा.
लवकरच.
हा, लवकरच पुसेगावच्या मैदानाच्या आधी 100% बैल घेणार मी प्रेक्षकांसाठी.
म्हणजे एक आता पाखऱ्या पळतोय, पण मोठा बैल असल्याशिवाय किंवा जे 10 टॉप 10 मध्ये माणिक होता आपला, तर टॉप 10 मध्ये खेळायला आवडतं काय असं, म्हणजे कसं होतं की
मध्ये खेळायची पहिल्यापासून सवय आहे मला नंबर मध्ये, आणि इथनं पुढे पण मी नंबर मध्येच खेळणार आणि 100% टॉप 10च्या बैलांच्यात पळणारा बैल मी 100% विकत घेणार पुसेगावपर्यंत.
पण बैल घेताना काय बघता भैया?
बैल घेताना म्हणजे कसं आहे माहितीये का, मुळात समजा एखाद्या मालकाकडे बैल असतोय, पळत असतोय, पण त्या मालकाचं खाण्यापिण्याचं नियोजन असतं किंवा पैरं होत नसते ती. हा, मग आपल्याला कळतं ना ह्या बैलाला गती आहे पण पायरा होईना म्हणून तसा बैल बघून घेतो मी. म्हणजे थोडा बजेटमध्ये पण भेटतो, पण आपण आल्यावर व्याप करतो, व्याप करून तो बैल पुढे जातो ना. आपल्याला कसं आहे, पायऱ्याला माणसं नाराज करत नाहीत मुळात, म्हणजे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
आणि माणिकला पण तुम्ही कुणाला नाही म्हणला नाही म्हणजे?
नाही नाही, दिला आम्ही सगळ्यांना दिला माणिक. आणि आता नवीन जो बैल घेणार ना तो पण घेतला तर या टॉप 10 बैलातच पळवणार.
बरं, आता ही सातारचं हरिण दिसतंय, या साईडला दाखवा, काय सांगचाल या बैलाबद्दल? म्हणजे
या बैलाची खासियत वेगळीच आहे, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आतापर्यंत असा बैल नाही झालेला, का तर एवढ्या वरमान करून पळणारा बैल म्हणजे गतीचा एक चपळचित्ताचा आहे.
बघा.
आणि त्या बैलाची खासियत अशी आहे की कायम गाडी बांधूनच पोहतोय बैल.
नाही, पण टिकून पळते बैल.
बलमा. हा, टिकून पोहतोय. आता बघा, हा बैल मी बघायला लागून 5-6 वर्ष झाली, अजून एक नंबर मध्येच पोहतोय बलमा.
आज पण एक नंबर मध्ये पळतो. तिकडे मालक आहेत, मालक जरा हुशार आहेत.
मेवणी आमचे जरा आले बघा, त्यांना घ्या.
पण बैल तर काय सांगचाल आजच्या गुलाला विषय काय सांगचाल आज?
नाही. आजचं नियोजन विजय मधने नातेपुते फलटण यांचं होतं.
लोक म्हणते इजू मधने म्हणजे गुलालच, काय काय विषय?
काय असेल ते त्यांनाच माहित, पण नियोजन महत्वाचं आहे ना सगळ्या गोष्टी.
नाही, पण तो माणूस आहे ना, त्यांना हो गाडी पळाली की 100% एकतर गाडी मैदानात गुलाला दिसते, तुमच्या असू द्या कुणाची पण असू द्या.
नाही, त्यांच्याकडे ज्यांचं ज्यांचं नियोजन आहे त्यातली एक तरी प्रत्येक अड्ड्यात त्यांच्या नियोजनातली एक गाडी गुलालात राहते. क्वचित कधीतरी एखादा असा अड्डा होईल की त्या अड्ड्यात त्यांच्या नियोजनातली गाडी नसेल फायनलला फक्त.
म्हणजे कुठली तरी एक असते जाट्या जोंब्या तेवढ्या. आज वासरू सुद्धा त्यांच्या नियोजनातला आहे.
त्यांच्याच नियोजनातलं वासरू, बैल पण त्यांच्याच नियोजनातला आहे.
आणि त्या वासरानं म्हणजे ती वासरू तुम्हाला भेटलं म्हणजे 3.5 लाखाचं मैदानात एक नंबर केला त्या वासरानं, बरोबर?
एक नंबर. सात पेडगावच्या मैदानात एक नंबर केलता नाना.
3.5 लाख रुपये हा.
हा.
गार्गेंच्या ते.
हा, 2.5 लाख.
बरं, कशी गाडी पडली आज काय?
चांगली पळाली गाडी आज.
बरं, गुलाल नसल्यानंतर म्हणजे आता बघा, गुलाल असल्यानंतर आणि गुलाल नसल्यानंतर काय फरक आहे?
काय नाही, पायऱ्यांना अडचणी होत्यात, बाकी काय नाही. माणसं काय काय लोक फोन उचलत नाहीत.
पण त्या माणसाला काय सल्ला द्याल म्हणजे जो फोन उचलत नाही त्या?
माझं एकच म्हणणं आहे, कोणीही असू द्या, म्हणजे मी जरी असलो, मी पण काय काही वेळी फोन उचलत नाही. फक्त कारण असतं किंवा मी काही माणसांना फोन उचलून डायरेक्ट सांगतो की शेट मला जमणार नाही, माझं नियोजन झालेलं आहे, किंवा मी फोन करून तुम्हाला सांगतो. मी असं नाही की मी धुतलेल्या तांदळासारखा आहे. मी पण काय काही जणांचे फोन उचलत नाही. मी माणसाचा पहिला फोन उचलतो, सांगतो की बाबा माझं नियोजन आहे, मी तुम्हाला फोन करून सांगेन.
किती नंबर तास आहे?
आता फायनल एक नंबर तास आहे आपल्याला.
एक नंबर तास. बघा म्हणजे गुलाल झाला पण हाय कुठंतरी कड कड काय सोडत नाही.
काय आहे, नशिबाचा भाग आहे.
कडने पण बलमाने एक नंबर केलं तर.
केलेला आहे. जेव्हा आम्हाला अपेक्षा नव्हती तेव्हा कडनं एक नंबर केलेला.
पण अनेक लोक म्हणजे बैल थोडा कमी आला का नाही तर दुसरी वस्तू बघते ती, मग ही घेऊ ती घेऊ, पण तुम्ही नाही, बलमालाच पाणी घालत बसायचं, बाबा एक नंबर कर.
नाही, आपला जीव आहे त्या बैलावर आणि आपल्याला माहिती की बैल पळतोय आणि पळेल अजून सगळ्यांसाठी.
ज्यावेळेस बलमा आता किती वेळा म्हणजे चढ उतार बलमाच्या आयुष्यात चालू आहे, चढ उतार चढ उतार, पण चढ जरी उतार जरी असला तरी परत चढ जरी असला तरी परत उतार येतोय ते. म्हणजे आता बघा गुलाला राहिला दोन तीन
आता मध्ये सलग 5 मैदान गुलालात राहिलो, परत 3-4 अड्डे मार खाल्ले, आज 3-4 अड्डे मार खाल्ल्यानंतर परत गुलालात राहिले. असं काही नाही.
एक म्हणजे बैलावर प्रेम केल्यानंतर 100% ती
100% तुम्हाला यश भेटणार आहे. फक्त माणसानं थांबलं पाहिजे कुठंतरी, आपण आपलं ओळखलं पाहिजे की आपलं कुठं काहीतरी चुकतंय.
चला.
बैलाच्या पद्धतीनं पळत.
धन्यवाद मित्रांनो, खाली चालले ते गाडी.